कोण आहे बघा.
आदरांजली वाहत आहेत माननीय एस पी साहेब समीर शेख आणि मान्यवर.
संग्राम या की पुढं. सागर.
छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. छत्रपती श्री शाहू महाराज की जय. धर्मासाठी झुंजावे, झुंजोनी अवघ्यासी मारावे, मारिता मारिता घ्यावे राज्य आपुले. देशद्रोही जितुके कुत्ते, मारो निघालावे परते. देवदास पावती फत्ते, यदर्थी संशयो नाही. देव मस्तकी धरावा, अवघा हलकल्लोळ करावा, मुलुख बडवावा की बुडवावा, धर्म संस्थापनेसाठी. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री शाहू महाराज की जय.
धन्यवाद. यानंतर आजच्या कार्यक्रमात
छत्रपती शाहू महाराज यांची आज दोनशे पंच्याहत्तरावी पुण्यतिथी आहे. या पुण्यतिथी निमित्त आज आपण त्यांना अभिवादन करण्यासाठी सातारकरांच्या वतीनं त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आज आपण सगळेजण इथं उपस्थित आहोत. दोनशे चौऱ्याहत्तर वर्ष त्यांच्या पुण्यतिथीचा सोहळा होत होता इथं माहुली ग्रामपंचायत किंवा माहुली ग्रामस्थांच्या वतीनं आजही तिथीनुसार होतो, पण तारखेनुसार हा मला वाटते दोनशे पंच्याहत्तर वर्षातला मोठा असा पहिलाच कृतज्ञता सोहळा आहे. शाहू महाराजांच्या वर इतिहासकारांनी किंवा अभ्यासकांनी अन्याय केलेला आहे असं माझं वैयक्तिक मत आहे आणि ह्या मताशी आपण सगळेजण सहमत व्हाल अशी मला खात्री वाटते. त्याचं कारण असं आहे की शाहू महाराज हे संभाजी पुत्र आहेत आणि आपल्याकडं तलवार घेऊन लढाई केली तरच तो वीर असतो आणि तरच तो राजा असतो अशी गृहीतकं मांडली जातात आणि फक्त तलवार चालवणारा शूर वीर अशी उपाधी असल्यामुळं शाहू महाराजांचा जो काय कार्यकाळ आहे किंवा शाहू महाराजांनी जे काही कार्य केलं ते समाजापुढं व्यवस्थित मांडलं गेलेलं नाही किंवा समाजापुढं त्याचा योग्य रीतीनं प्रवास उलगडला गेलेला नाही. शाहू महाराजांची कारकीर्द अशी आहे की शिवाजी महाराजांनी स्वराज्याचं स्वप्न बघितलं, संभाजी महाराजांनी स्वराज्य टिकवलं आणि शाहू महाराजांनी शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचं साम्राज्यात रूपांतर केलेलं आहे. शाहू महाराजांनी त्याचा विस्तार दिल्लीच्या पुढं अगदी अफगाणिस्तानापर्यंत केलेला आहे. म्हणजे अटकेपासून कटकेपर्यंत जे हिंदवी स्वराज्याचं साम्राज्यात रूपांतर केलं ते शाहू महाराज महाराजे असताना ते झालेलं आहे. आणि शाहू महाराजांविषयी जी काही कृतज्ञता आपण सातारकरांनी व्यक्त केली पाहिजे ती आपल्या हातून व्यक्त होत नाही. आणि मग आपण जर त्यांची दखल घेत नाही तर महाराष्ट्रानं आणि देशानं त्यांची दखल घेण्याचं काहीच कारण नाही. कारण ज्या सातारा शहराची निर्मिती शाहू महाराजांनी केली त्या सातारकरांना जर त्यांच्याविषयी काही वाटत नसेल तर महाराष्ट्राने आणि देशाने त्यांची दखल का घ्यावी हा माझ्यासारख्या सातारकराला पडलेला एक लहानसा प्रश्न आहे. इथं जी समाधीची अवस्था होती ती दुरावस्था दूर करण्यामध्ये हे राजू शेठ राजपुरे, अजयराव जाधवराव ह्या दोघांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या सगळ्या मित्रमंडळींनी म्हणजे लोकवर्गणी न घेता त्यांच्या मित्रांकडून मदत घेऊन त्यांनी ह्या समाधीचं एक सुनिश्चित स्वरूप किंवा एक सातारकरांना काहीतरी अभिमान वाटेल असं स्वरूप निर्माण केलेलं आहे. तर राजू शेठ राजपुरे आणि अजयराव जाधवांसाठी आपण एक जोरदार टाळ्या वाजवूया की त्यांनी जे संपूर्ण सातारकरांनी काम करायला पाहिजे ते त्या दोघांनी पुढं होऊन केलेलं आहे. तर त्यांचा आपल्या सगळ्यांना निश्चित अभिमान वाटतो, अभिमान वाटलाच पाहिजे. दिल्लीचा राजा सुद्धा नेमला शाहू महाराजांनी. आपण ज्या बाळाजी विश्वनाथ किंवा बाजीराव पेशव्यांची उदाहरणं देतो की बाजीराव पेशव्यांनी एकही लढाई हरली नाही किंवा बाजीराव पेशव्यांनी जेवढं यश मिळवलं तेवढं कुठल्याच पेशव्यांनी किंवा कुठल्याच राजाला मिळालं नाही. तर बाजीराव पेशव्याची नेमणूक ही छत्रपती शाहू महाराजांनी केली आणि अशा परिस्थितीत केली की बाजीराव पेशवे अतिशय तरुण होते आणि संपूर्ण मंत्रिमंडळाचा बाजीराव पेशव्यांना नेमण्यासाठी विरोध होता. तर सगळ्या मंत्रिमंडळाचा विरोध डावलून बाजीराव पेशव्याला नेमून आपली दूरदृष्टीसुद्धा शाहू महाराजांनी सिद्ध केलेली आहे. बाजीराव पेशवे गृहकलामध्ये ज्यावेळेस अडकलेले होते आणि बाजीराव पेशव्यांची पत्नी आणि आई बाजीरावांच्या विरोधात गेलेली होती आणि शाहू महाराजांना त्यांनी पत्र लिहिलेलं होतं. शाहू महाराजांना त्यांनी सांगितलं होतं बाजीरावला धडा शिकवा.
त्यावेळी सुद्धा शाहू महाराजांनी अशी भूमिका घेतली की बाजीराव पराक्रमी आहे, बाजीरावमुळं आपल्या स्वराज्याचं साम्राज्यात रूपांतर झालेलं आहे, बाजीराव लढतोय आणि तो चांगल्या लढाया करतोय, त्यामुळे काही गोष्टीकडे त्याच्या दुर्लक्ष करावं आणि एकूण आपण सगळ्यांनी मिळून बाजीरावची पाठराखण केली पाहिजे, अशा भूमिका ह्या छत्रपती शाहू महाराजांनी घेतलेल्या आहेत. इतिहासात अनेक भूमिका आहेत, अजयराव जाधवराव आता आपल्याला सांगतीलच त्या, परंतु त्या राजाविषयी, त्या महाराजाविषयी कृतज्ञता व्यक्त व्हावी, त्या महाराजाचं स्मरण व्हावं वर्षातून किमान दोन वेळा जयंती आणि पुण्यतिथीला. आज आपण साताऱ्यात कार्यक्रम करतोय, काही कार्यक्रम आपण पुण्यात आणि काही कार्यक्रम दिल्लीत करणार आहोत, कारण संपूर्ण साम्राज्य निर्माण करण्यामध्ये शाहू महाराजांची भूमिका फार महत्त्वाची आणि मोलाची होती. आज इथं सगळे संग्राम बर्गे, सागर पावशे, राजू गोरे, रवी माने, अजित साळुंके, ॲडव्होकेट चंद्रकांत बेबले, जनता बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अनिल जटार, आमच्या फाउंडेशनचे सचिव नंदकुमार सावंत, राज राजपुरोहित अशी सगळीच मंडळी उपस्थित आहेत. तर त्यांना मी धन्यवाद देतो की तुम्ही ह्या कृतज्ञता सोहळ्यात सहभागी झाला. महत्त्वाचं, आपले जिल्ह्याचे पोलीस प्रमुख समीर शेख साहेब हे आवर्जून ह्या कार्यक्रमासाठी इथं आले आणि शाहू महाराजांना अभिवादन करण्याचा मावळा फाउंडेशनचा हा उपक्रम सर्व संस्थांच्या सोबतीने पुढे नेण्यामध्ये त्यांनी, कारण श समीर शेख साहेब आल्यामुळे ह्या कार्यक्रमाला सुद्धा एक महत्त्व प्राप्त झालेलं आहे, कारण जिल्ह्याचे प्रमुख आहेत ते, आणि त्यामुळे मी त्यांचेही आभार मानतो की आपण आमच्या छोट्याशा निमंत्रणावरून इथं आला. पण आपण सगळ्या सातारकरांनी ह्यापुढे शाहू महाराजांचं काम पुढे नेण्यासाठी प्रयत्न करूयात. संग्राम बर्गे उदयनराजेंच्या जवळचे आहेत, सागर पावशे आहेत, रवी माने, राजू गोरे आहेत. आपल्या फाउंडेशनच्या वतीनं आपल्या दोन मागण्या आहेत. एक म्हणजे सातारा नगरीचं नामकरण शाहू नगरी असं करावं, जे पूर्वी शाहू नगरी नावानंच सातारा नगरीला ओळखलं जायचं. म्हणजे पूर्वीची वर्तमानपत्र तुम्ही जर वाचली तर शाहू नगरीत गणेश विसर्जन, शाहू नगरीत अमुक अशा बातम्या यायच्या. आणि दुसरी गोष्ट, नवीन इमारत जी नगरपालिकेची होती की ज्यांनी शाहू नगरी स्थापन केली, सातारा स्थापन केली, तर त्या नगरीला त्या प्रवेशद्वारावर नगरपालिकेच्या शाहू महाराजांचा पुतळा य यथोचित बसवावा. आणि समजा काय अडचण असेल तर राजू शेठ राजपुरे, अजयराव जाधवराव आणि आम्ही मिळून खर्च करायला त्याच्यासाठी तयार आहोत की तो पुतळा सुद्धा आपण बसवूया. तर हे सामूहिक काम आहे, तर आपण सगळ्यांनी जर भूमिका घेतल्या तर निश्चितपणे हे कार्य पुढे जाऊ शकतं आला असं मला निश्चितपणे वाटतं. कारण हे काम काय विनोद कुलकर्णीचं किंवा राजू राजू शेठ राजपुरेंचं किंवा अजयराव जाधवरावांचं, संग्राम बर्गेंचं, सागर पावशेंचं, राजू गोरे, रवी माने एवढ्या मंडळींचं नाही, तर संपूर्ण सातारकरांचं आहे. आणि आपण सगळे त्यामध्ये सहभागी होऊयात, सगळ्यांना आपण त्यामध्ये सहभागी करून घेऊ आणि सातारचं नाव कसं पुढं जाईल यासाठी प्रयत्न करूयात. एवढं बोलून मी माझं प्रस्ताव थांबवतो.
सर्वप्रथम मी छत्रपती थोरले शाहू महाराज यांच्या दोनशे पंच्याहत्तराव्या पुण्यतिथीनिमित्त मी त्यांना विनम्र अभिवादन करतो. आज ह्या आज ह्या पुण्यतिथीच्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले माननीय जिल्हा पोलीस प्रमुख माझे स्नेही विनोददादा कुलकर्णी, मावळा प्रतिष्ठानचे सर्व सदस्य, साताऱ्यातील शिवप्रेमी संघटनांचे सदस्य आणि इतर उपस्थित मान्यवरांना माझा नमस्कार. खरं तर मी एका वाक्यानं हे माझं मनोगत सुरू करू इच्छितो. जी एस सरदेसाई नावाचे एक ज्येष्ठ इतिहासकार होऊन गेले. त्यांची वैश्विक पातळीवर त्यांची ओळख आहे. माझी ओळख शाहू महाराजांची कशी झाली ती मी सांगतो. मी एकदा शिवाजी महाराजांवरचं पुस्तक चाळता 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 मला एक जी एस सरदेसाईंचं एक वाक्य आढळलं. इंग्लिशमध्ये होतं ते, त्या त्यांनी त्यात त्यांनी लिहिलं होतं की in the tenure of Chhatrapati Shahu Maharaj the house of Shivaji reach to the apex of glory. हां, आता ह्याचं मी मराठी ट्रान्सलेशन करून सांगतो. बघा, एवढं मोठं वाक्य आहे, हा एवढा मोठा राजा आहे, त्याच्याबद्दल एक सर्वात मोठा इतिहासकार काय लिहून जातो, तर शाहू महाराजांच्या कारकिर्दीमध्ये, आता हाऊस ऑफ शिवाजी हा शब्दाचा अर्थ म्हणजे तसाच घेऊ नका, तर हाऊस ऑफ शिवाजी म्हणजे शिवाजी महाराजांची विचारधारेतना अनुसरून चालणारं राज्य. The house of Shivaji reach to the apex of the glory म्हणजे शाहू महाराजांच्या कालखंडामध्ये शिवाजी महाराजांच्या शिवाजी महाराजांच्या विचारधारेला अनुसरून असलेलं राज्य हे वैभवाच्या शिखरावर जाऊन पोचलेलं होतं. हे एवढं मोठं वाक्य आहे आणि मी त्या वाक्याने एकदम भारावून गेलो. अरे बापरे, म्हणजे एवढा मोठा इतिहासकार ह्या मला तर शाहू महाराज ठाऊकही नव्हते, अगदी खरं सांगतो दोन हजार दहा पर्यंत. आणि नंतर मी जेव्हा शोधायला की सुरुवात केली इतिहास, तेव्हा मी अचंबित झालो. अरे बापरे, म्हणजे सतराशे सात साली ह्या माणसानं, ह्या राजानं, ह्या छत्रपतीनं आपलं स्वतःचं राज्यकारभार स्वीकारला, त्यानं राज्याभिषेक केला, सतराशे एकोणपन्नास पर्यंत राज्य केलं, बेचाळीस वर्ष हिंदुस्थानवर सत्ता लादली. त्याच्या आधी या हिंदुस्थानवर एवढी सत्ता फक्त औरंगजेब आणि अकबरानंच केलेली होती. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. परत विचार करायला सुरुवात केली की हे सगळं हिंदुस्थानचं जे राज्यकारभार होता, हा राज्य राज्य राजकारणाचा सरीपाठ होता, हा बेचाळीस वर्षांमध्ये कुठं फिरत होता, ह्याचं केंद्र कुठं होतं? फतेपूर सिक्री होतं, आग्रा होतं, दिल्ली होतं, लखनौ होतं, लाहोर होतं, काय होतं? कारण सातशे वर्ष हिंदुस्थानची सत्तासूत्र ही या पाच शहरातनं चालत होती. आणि नंतर माझ्या लक्षात आलं की ह्या बेचाळीस वर्षांमध्ये हिंदुस्थानची सत्तासूत्र आपल्या साताऱ्याच्या अदालतवाड्यातनं चालत होती.
हे एवढं मोठं कार्य, हे एवढं मोठं कर्तृत्व शाहू महाराजांचं आहे. दुर्दैवानं म्हणजे माझी अवस्था ती तर सातारकरांची आपण काय घेऊ शकतो. एक उदाहरण देतो विनोद दादा, आपल्या साताऱ्यामध्ये एक शिल्प उभं आहे, राजधानी सातारा म्हणून. नवीन नवीन सुरू झालं तर माझ्या एक स्नेहांचं दुकान समोर आहे. मी संध्याकाळी आपल्या तिथं मुलं फोटो काढायला यायची सगळेजण, मी उभं राहायचो जाऊन आणि एक दोन तीन जणांना मी विचारलं की बाबा हे राजधानी सातारा छान आहे, तुम्ही राजधानी सातारा स्थापन कोणी केली? कुणाचं म्हणणं होतं की शिवाजी महाराजांनी केली, संभाजी महाराजांनी केली. पंधरा ते सोळा जणांना विचारल्यानंतर सतरावा माणूस मला म्हणला की ही सातारा शहराची राजधानी ही शाहू महाराजांनी केली आणि त्याच्या गाडीचा नंबर होता एम एच बेचाळीस. एम एच अकरावाला नव्हता तर एम एच बेचाळीस वाला होता, त्याला कदाचित थोडं बहुत इतिहासाबाबत माहिती होतं. शाहू महाराजांचा जन्म हा सोळाशे ब्याऐंशीचा आहे, गंगावली, तालुका माणगाव, जिल्हा रायगड. सोळाशे एकोणनव्वद साली त्यांना औरंगजेबानं कैद केलेली आहे. सतराशे सात साली आफ्टर सेव्हन्टीन लॉंग इयर्स त्यांची सुटका झालेली आहे. सतराशे सात मधनं ते भोपाळच्या पुढून निघाले, आपल्या साताऱ्यात पोचले, त्यांनी स्वतःचा राज्याभिषेक केला. त्यावेळेस एक किंचड नावाचे, म्हणजे आत्ताचे ते किंचड नावाचे इतिहासकार लिहितात, शब्द नीट ऐका, ह्या महाराजांचं कर्तृत्व नीट ऐका. सतराशे आठ साली शाहू महाराजांची अवस्था काय होती हे किंचड लिहितात. ते लिहितात की जेव्हा शाहू महाराजांनी राज्य स्वीकारलं तेव्हा त्यांच्याकडं जमिनीची एक चिंचोळी पट्टी होती, जमिनीची एक चिंचोळी पट्टी. ऑन the contrary त्यानंतरचा त्याला एक जोडूनचा मी एक तुम्हाला संदर्भ देतो. किंचड काय लिहितात, सतराशे आठ साली त्यांच्याकडे एक जमिनीची चिंचोळी पट्टी होती. सतराशे एक्केचाळीस सालचं एक पत्र आहे, पोर्तुगीज व्हाईसरॉयनं त्यांच्या मिनिस्ट्रीला लिहिलेलं लिस्बनला, पोर्तुगलमध्ये. तो काय लिहितो माहितीये का, की आज या हिंदुस्थानवर छत्रपती थोरल्या शाहू महाराजांचं राज्य चालतंय. शाहू महाराजांच्या विरुद्ध युद्ध पुकारणं म्हणजे संपूर्ण हिंदुस्थानच्या विरुद्ध युद्ध पुकारण्यासारखं आहे. काय पॉवर असेल विचार करा. हे ज्या ठिकाणी आपण उभं आहे ना, तर कृष्णा संगम आहे, तिथं शाहू महाराज ध्यान साधनेला यायचे. त्यांच्यात थोडंसं उंच आसन असायचं, त्यावर ते बसलेले असायचे आणि त्यांची मनधरणी करायला, त्यांची काही अप्रुव्हल्स घ्यायला, त्यांचे काही त्यांच्याकडे काय अर्ज सादर करायला पोर्तुगीज यायचे, ब्रिटिश यायचे, अनेक लोक यायचे आणि ते या गुडघ्याभर पाण्यात त्यांच्यासमोर असे उभे असायचे.
इतकी ताकद ह्या राजाची होती, इतका पॉवरफुल हा राजा होता की जो माणूस, माझे गुरु कायम म्हणतात, म्हणायचे वारले प्रमोद मांडे सर, शाहू महाराजांच्या सैन्याच्या ज्या घोडे होते त्यांच्या टापा उत्तरेच्या बाजूला जिथं जिथं पोचल्या तिथं हिंदुस्थानची सीमारेषा निश्चित झालेली आहे. आपण जे अखंड हिंदुस्थान आपला होता अफगाणिस्तानपर्यंत, तर मराठ्यांची सत्ता ही रावळपिंडीपर्यंत होती, मराठ्यांची सत्ता क्वेटापर्यंत होती, मराठे काबूलपर्यंत जाऊ पाहत होते. आणि त्याही पेक्षा शाहू महाराजांचं एक मोठं स्वप्न होतं, तेही लिखित स्वरूपात आहे, की शाहू महाराजांना हा शिवाजी महाराजांचा भगवा झेंडा युरोपचा जे प्रवेशद्वार ज्याला म्हणतात आजच्या टर्कीमध्ये इस्तांबूल आहे, त्या इस्तांबूलवर शिवाजी महाराजांना शाहू महाराजांना.
वेगवेगळे जे शहर आहे त्यांचे नाव त्यांच्या संस्थापकाच्या नावावर आहे आणि जरी त्यांच्या शहराचं नाव त्यांच्या संस्थापकावर नसेल तरी त्या शहरांमध्ये जे आज मोठे मोठे शहर आहे, नगर आहे, त्यांच्या संस्थापकाची एक महत्त्वाची भूमिका त्या शहरात राहिलेली आहे असं भान त्या नागरिकांना त्या ठिकाणी आहे. आणि प्रत्येक वर्षी मोठ्या संख्येत नागरिक, विद्यार्थी, तरुण वर्ग, ज्येष्ठ नागरिक, इतिहासकार, महत्त्वाचे जी मंडळी आहे ते सगळे त्या ठिकाणी येतात आणि अभिवादन करतात. ह्या परंपरेला फार महत्त्व दिलं जातं. तर मला याचा आनंद आहे की सातारामध्ये काही मंडळी आहे ज्यांनी एकत्रित येऊन ह्या परंपरेला आपल्या जिल्ह्यात आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु मित्रांनो, याच्यामध्ये जसं आता जाधव साहेबांनी थोडक्यात जसं आपले संचालक म्हणत होते की आपण जर शाहू महाराजांच्या बाबतीत जर आपण बोलायला गेलो तर कितीही तास आपलं कमी पडणार, परंतु थोडक्यात त्यांनी इतिहास मांडलेला या ठिकाणी. त्या इतिहासवर जर थोडा जरी आपण नीट लक्ष देऊन आपण जर ऐकत होता तर आपल्या लक्षात येईल की किती मोठी त्यांचं कर्तृत्व आहे, किती मोठं त्यांचं काम होतं. तर माझा नक्कीच हा मत आहे, आपण सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये मी सांगायला मला नक्कीच हे आवर्जून मी सांगेन की अजून फार मोठा प्रवास आपल्याला या समाधीच्या बाबतीत करायचा आहे. त्यांच्या स्मरणाच्या बाबतीत, त्यांच्या इतिहासाच्या बाबतीत, त्यांनी केलेल्या कामाच्या बाबतीत जोपर्यंत प्रत्येक गावातल्या प्रत्येक मुलाच्या मनात त्यांच्या बाबतीत आपण सर्वसाधारण माहिती पोचत नाही तोपर्यंत मला वाटतं हा काम संपणार नाही. आणि त्याच्या पुढे जाऊन मग जोपर्यंत आपण देश पातळीवर, राज्य पातळीवर जोपर्यंत आपण प्रत्येक व्यक्तीला त्यांच्या कामाच्या बाबतीत आपण आपला जो संदेश आहे तो पोचवत नाही तोपर्यंत हा काम थांबला नाही पाहिजे.
मी कधी इंग्लंडला गेलो नाही, मी कधी युरोपला गेलो नाही, परंतु माझे बरेच मित्र गेलेले आहेत आणि त्यांच्याकडनं जेव्हा मी त्यांच्या गावाच्या बाबतीत ऐकतो, त्यांच्या शहरांच्या बाबतीत ऐकतो, तर फार अशी एक वेगळ्या प्रकारचं एक चित्र तयार करून आपल्याला दाखवतात. त्यांच्या गावाला जर आपण गेलं, साधे सुधे गावाला जरी आपण गेलं, तर त्या गावातल्या संस्थापक असतील, महत्वाचे शूरवीर असतील, महत्वाचे विचारवंत असतील, कलाकार असतील, त्यांच्या वास्तू, त्यांच्या इतिहासाचे काही अवशेष खूप प्रामाणिकपणे त्या लोकांनी त्याचं जपून जपणं के केलेलं आहे, त्या ठिकाणी त्याचा विस्तार केलेला आहे. त्याचे दोन प्रामुख्याने फायदे मला नेहमी त्यांच्या बोलण्यातून कळतात. एक, त्या गावाची किंवा त्या शहराची ओळख असे चांगले विचारवंत, शूरवीर, राजकीय असे लोकांच्या सोबत त्यांची ओळख ही जोडली जाते आणि लोकांमध्ये त्या व्यक्तींच्या बाबतीत, त्या इतिहासामध्ये काम केलेल्या ज्या माणसं आहेत त्यांच्या बाबतीत जो प्रेम आहे, जो अभिमान आहे, तो त्यांच्या कामातून सगळ्या जगाला दिसतो. आणि असे बरेच जगाच्या पातळीवर बरेच शहर आहे, बरेच ठिकाण आहे. दुसरा जो मला महत्त्वाचा फायदा दिसतोय तो आहे त्या शहराच्या बाबतीत, त्या नगरच्या बाबतीत असलेल्या बाहेरच्या जगात असलेल्या जी जिज्ञासा आहे त्याचा फायदा त्या ठिकाणच्या, त्या नगरच्या, त्या गावाच्या अर्थव्यवस्थावर, पर्यटनवर खूप मोठ्या प्रमाणात होत असतो. याचा फायदा बाहेरच्या लोकांना देखील आहे आणि त्या शहराच्या किंवा त्या जिल्ह्याच्या लोकांना देखील आहे. त्यामुळे हा जो काम मी सुरुवातच म्हणेन, अजून सुरुवातच आहे त्या कामाची, ह्या सुरुवातला अजून भरपूर प्रवास आपल्या माध्यमातून करायचा आहे. ही उत्साहाने, स्वयंस्फूर्तीने, याच्यामध्ये लागणाऱ्या वेगवेगळ्या मंडळ, वेगवेगळ्या लोकांच्या मदतीने हा काम असंच पुढे गेलं पाहिजे, अशी आमची सगळ्यांची मला वाटतं प्रामाणिक इच्छा आहे. छत्रपती शाहू शाहू महाराजांच्या बाबतीत जर बोलायचं असेल, मी आता जाधव साहेबांसारखा इतिहासकार नाही, एक साधारण इतिहासाचा थोडाफार जर अभ्यास जरी आपण केला तरी इतिहासमध्ये छत्रपती शाहू महाराजांना अजातशत्रू नावाची पदवी देण्यात आलेली होती.
येस.
अजातशत्रू म्हणजे ही खूप जुनी, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये जर आपण बघितलं तर हा खूप खूप जुना असा एक शब्द आहे, टर्म आहे. आणि ह्या असं सहजपणे कोणाच्या बाबतीत वापरला जात नाही. अजातशत्रूचा अर्थच असा आहे, असा व्यक्ती जसं जगात कोणी शत्रू होऊ शकत नाही किंवा त्याला शत्रुत्व, मी त्याचा शत्रू आहे अशी बोलण्याची ताकद जर जगामध्ये कोणाची नसेल तर त्या व्यक्तीला आपण अजातशत्रू म्हणतो. आणि ही परंपरा फार जुनी आहे, म्हणजे बौद्ध बौद्ध काळात त्यांच्या पण आधीपासून ही जी पदवी आहे ही भारतीय संस्कृतीमध्ये आणि आपल्या इतिहासामध्ये क्वचितच काही जे राजे आहे त्यांच्या नावाच्या मागं हा जो टर्म आहे, हा जो शब्द आहे, हा जोडला गेला आहे. आणि इतिहासमध्ये छत्रपती शाहू महाराजांच्या नावाच्या नंतर हा शब्द कायम सगळ्यांनी, त्यांनी नाही, महत्वाचं म्हणजे त्यांनी नाही स्वतःला अजातशत्रू असं कुठे उल्लेख केलेला आहे, परंतु त्यांच्या काळात वेगवेगळ्या भागात राहणारे जे इतिहासकार होते, जे जाणकार होते, वेगवेगळ्या घराण्यामध्ये जे सरदार होते, राजे होते, त्यांनी असा उल्लेख त्यांच्या वाक्यांमध्ये केलेला आहे, त्यांच्या प्रत्येक पत्रव्यवहारमध्ये केलेला आहे. असं महत्व छत्रपती शाहूजी शाहू महाराजांचं होतं. आणि आपण विचार करा, एक छोट्याशा किल्ल्यापासून अजिंक्यतारा जर आपण बघितलं तर अजिंक्यतारा खरं तर ही छत्रपती शाहू महाराजांची पहिली, जिथे ते वास्तव्य करायचे, त्या किल्ल्यापासूनची सुरुवात आहे. पायथ्याशी एक छोटासा एक गाव होता, त्यांच्याच नावावर तो गावाचं नाव असायचं असं म्हणतात, शाहूनगर त्याचं गाव होता. आणि आज एवढं मोठा जिल्हा आणि महाराष्ट्रामध्ये एक संस्कृती देणारा, महाराष्ट्राला दिशा दाखवणारा असा एक जिल्हा आपण असा आपण सगळे ओळखतो. तर खूप मोठा प्रवास या जिल्ह्याने त्यांच्या नंतर केलेला आहे. आणि ही सगळी जी स्फूर्ती आहे ही महाराजांची स्फूर्ती आहे, त्यामुळे ह्याला असंच आपण सगळ्यांनी जपायचं आहे. आणि काही काही वर्षांनी नक्कीच विनोदजी आपण सगळे या ठिकाणी येऊन याचा आपण आढावा घेणारच की आपला जो काम आपण सुरुवात केलेली आहे तो काम कसं चाललेला आहे. पण नक्कीच मला असं वाटतंय की छोटेसे रोपापासून नक्कीच सुरुवात झालेली आहे, परंतु याचा खूप मोठा वटवृक्ष होणार आहे जिल्हे पातळीवर, राज्याच्या पातळीवर, देशाच्या पातळीवर, असं माझा विश्वास आहे. हा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो आणि मनातून महाराजांना या ठिकाणी अभिवादन करतो. आणि फार लांब भाषण न करता फक्त अपेक्षा करतो की सर्व सातारकर एकत्रित येऊन जो महाराजांना जो ध्येय आहे, जो आपल्यातून आपल्या हातातून जो काम त्यांना आपण खूप अगोदर सुरुवात जशी केली पाहिजे होती, तो नक्कीच आपण करून त्यांना दाखवणार, अशी फक्त मी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि माझं भाषण इथे संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मावळा प्रतिष्ठानचे संकल्पक अध्यक्ष विनोद कुलकर्णी साहेबांच्या या संकल्पनेतून सुरू होत असलेल्या, त्याला शुभारंभ म्हणता येईल अशा कार्यक्रमास सातारा नगरीचे संस्थापक थोरले शाहू महाराज यांच्या पुण्यतिथी करता अभिवादन करण्यासाठी आलेले सातारा नगरीचे पोलीस प्रमुख माननीय समीर शेख साहेब, या कार्यक्रमास ज्यांनी मनोगत व्यक्त केलं, शाहू महाराजांविषयी माहिती दिली, ते वक्ते अजय जाधवराव साहेब, त्यांनी आणि त्यांच्या मित्रांनी जे राजू राजपुरोहित साहेब यांच्या सं यांच्या खर्चातून ही शुभवास्तू या ठिकाणी उभी राहिली, ते राजू राजपुरोहित साहेब, त्यांचे सर्व सहकारी, त्याचप्रमाणे संग्राम बर्गे साहेब, आमचे मित्र सागर पावशे, रवी पवार, राजू गोरे, रवींद्र माने हे, त्याचप्रमाणे श्री चिटणीस साहेब, माहुलीचे उपसरपंच कोळपे साहेब, त्याचप्रमाणे इथं उपस्थित असलेले शिवप्रेमी, संभाजीप्रेमी, शाहूप्रेमी, सातारा नगरीतील सर्वच मान्यवर, जनता सहकारी बँक, गुजराती अर्बन कुटुंब, त्याचप्रमाणे जास्त विशेष उल्लेखनीय असलेल्या सर्व भगिनी, जास्त संख्येने उपस्थित राहिलेल्या या सर्व माता भगिनी, त्याचप्रमाणे शिवप्रेमी आणि उपस्थित असलेले प्रत्येक मान्यवरच या ठिकाणी अगदी थोड्या कालावधीची सूचना देऊन आपण विनंतीस मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहिलात, त्याबद्दल मावळा प्रतिष्ठान माननीय अध्यक्ष विनोद कुलकर्णी साहेब आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार आणि धन्यवाद.
समोरच्या विश्वेश्वर मंदिरामध्ये चहा पाण्याची व्यवस्था केलेली आहे. सर्वांना विनंती आहे, कृपया चहा पाण्याचा लाभ घ्या.